अरे आईना का बाईना. ओके.
होली अस- असं अच्छा, त्याला चांगलं वाटतंय मला, चांगलं वाटतंय. हो हो, चांगलं वाटतंय मला. हो हो, त्याच्याला मजा येते.
खेळायला मजा येते ना
हो हो, चला स- हा, सगळ्याला होळीच्या शुभेच्छा मी देते.
सगळ्यांना होळीच्या.
हम्म. हो.
मला वाटतं हा त्या माध्यमातून या अभिनय गट्ट्यावर अ, करत असतो. हा फक्त एक सण उत्सव नसून तर आपण नेहमी असं म्हणत असतो की षड्रिपूंचा कुठेतरी होलिका दहन मध्ये आपण ते दहन केलं जातं. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर ह्या ज्या काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये दुर्दैवानं चुकीचे बदल होतात, म्हणून विकृत मानसिकता कुठेतरी जाळून टाकणं हा एकमेव हेतू असतो. आणि तो हेतू साध्य करण्यासाठी जेव्हा ही दिव्यांग कला केंद्रातली विशेष मुलं पुढे येतात आणि समाजाला संदेश देतात, त्यामुळे होळीच्या बरोबर एक दिवस आधी जेव्हा हे घडतं तेव्हा हा संदेश समाजामध्ये पसरतो आणि आपल्या लक्षात येतं की ही इतकी निरागस मुलं आहेत, नियतीनं जरी असा खेळ केला असला तरी सर्वसामान्य आयक्यू लेवल ज्यांचे हंड्रेड पर्सेंट आहेत ते चुकीचे वागतात आणि त्यांना एक संदेश देण्यासाठी होलिका मातेला प्रार्थना केली जाते आणि होलिका मातेला सांगितलं जातं की आमच्या सगळ्या चुका तुझ्या पदरात घे आणि आजपासून नव्यानं एक आयुष्य जगण्यासाठी समाजातल्या प्रत्येकाला चांगली बुद्धी दे.
तर या विशेष मुलांच्या आयुष्यात अ, ह्या होळी होलिका दहन असेल किंवा रंगपंचमीच्या माध्यमातून रंग भरण्याचं एक नवीन काम केलं जातं.
मला असं वाटतं माणुसकीचे रंग भरण्याचं काम होतं आणि माणुसकीचे रंग ज्याला प्रखरतेनं दिसतात ना तिथे मला असं वाटतं चुकीच्या गोष्टी घडत नाही. त्यामुळे माणुसकीचा प्रत्येक रंग या मुलांमध्ये आपल्याला दिसत असतो आणि तोच रंग पसरवण्याचं काम या होळीच्या निमित्तानं, रंगपंचमीच्या निमित्त दिव्यांग कला केंद्राची ही मुलं दरवर्षी करत असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा मोठं कुठलं, त्यांच्या चेहऱ्यावर तुम्ही बघत असतात की एक वेगळा आनंद असतो, समाधान असतो आणि ते समाधान कुठेतरी त्यांना वेळोवेळी मिळावं म्हणून हा एक प्रयत्न असतो.